शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आज आहे दिनांक 1/12/2025. आजचे बारामती मार्केटचे बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, बीन्स बघू शकता या ठिकाणी बीन्स हा 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा क्वालिटीमध्ये बीन्स हा 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळतोय. या ठिकाणी मोसंबी बघू शकता, मोसंबी ही 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबी 25 ते 30 रुपये. ओ काकडी कशी?
काकडी 100.
या क्वालिटीमध्ये काकडी बघू शकता, 100 ते 150 रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. 10 किलोची बॅग 100 ते 150 रुपयांना याप्रमाणे आपल्याला. मित्रांनो, या ठिकाणी कोबी बघू शकता, कोबी हे 200 ते 250 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये कोबी बघू शकता, 200 ते 250 रुपयांना कॅरेट याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये घेवडा बघू शकता, घेवडा हा 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये घेवडा 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये शिमला मिरची बघू शकता, शिमला मिरची ही 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरची 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा 30 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, फ्लावर बघू शकता, फ्लावर या ठिकाणी 200 ते 250 रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये फ्लावर हा 200 ते 250 रुपयांना बॅग याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, वाटाणा बघू शकता, वाटाणा या ठिकाणी अर्कल वाटाणा हा 70 ते 75 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा क्वालिटीमध्ये वाटाणा बघू शकता, 70 ते 75 रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, टोमॅटो बघू शकता, टोमॅटो या ठिकाणी अशा क्वालिटीमध्ये 100 पासून ते चांगल्या क्वालिटीमध्ये 500 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे टोमॅटोचे दर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. 100 पासून ते 500 रुपयांपर्यंत माल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, कोथिंबीर बघू शकता, या ठिकाणी कोथिंबीर ही 300 पासून ते 700 रुपयांपर्यंत शेकडा याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीर हे आपल्याला 300 पासून ते 700 रुपयांपर्यंत शेकडा याप्रमाणे पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये हिरवी मिरची बघू शकता, हिरवी मिरची ही 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरची 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा 20 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
त्याचबरोबर मित्रांनो, तूर बघू शकता. तूर या ठिकाणी 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये तूर बघू शकता, 50 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर पावटा बघू शकता. पावटा सुद्धा या ठिकाणी 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा क्वालिटीमध्ये पावटा हा 50 रुपये किलो याप्रमाणे. वांग सुद्धा या ठिकाणी बघू शकता, 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा क्वालिटीमध्ये वांग 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, मालाची क्वालिटी बघून दर ठरला जातो, त्यामुळे <clears throat> अशा क्वालिटीमध्ये वांग हे आपल्याला 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, पुणेरी गवार बघू शकता. या क्वालिटीमध्ये पुणेरी गवार ही 80 ते 100 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये पुणेरी गवार ही 80 पासून ते 100 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. मित्रांनो, अशा क्वालिटीमध्ये भोपळा बघू शकता. भोपळा हा 200 पासून ते 300 रुपयांपर्यंत बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. 10 किलोची बॅग ही 200 पासून ते 300 रुपयांपर्यंत बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, पेरू बघू शकता. या ठिकाणी पेरू 20 पासून ते 30 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर संत्री 55 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला अशा क्वालिटीमध्ये संत्रे पाहायला मिळतोय, हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये सफरचंद बघू शकता. सफरचंद हा 1100 पासून ते 1300 पर्यंत पेटी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. पेटी ही 17 ते 18 किलोची पेटी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये सफरचंद बघू शकता तुम्ही, 1100 पासून ते 1300 रुपयांपर्यंत पेटी याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, मोसंबी बघू शकता. या ठिकाणी मोसंबी ही मालाची क्वालिटी बघून 20 पासून ते 30 पर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबी ही 20 पासून 30 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर केळीचं कॅरेट बघू शकता. या ठिकाणी केळीचं कॅरेट हे 150 पासून ते 250 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये केळी बघू शकता तुम्ही, 150 पासून 250 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे. मित्रांनो, अशा क्वालिटीमध्ये चोहा कारलं बघू शकता. हे कारलं 30 ते 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये कारलं बघू शकता, 30 ते 40 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, आलं बघू शकता. या ठिकाणी आलं 30 पासून ते 50 पर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आलं हे 30 पासून 50 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय, हे बघू शकता. त्याचबरोबर लसूण बघू शकता. या ठिकाणी लसूण हा 40 पासून ते 70 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. हा लसूण 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये लसूण हा 50 रुपये किलो याप्रमाणे, हा 60 रुपये किलो याप्रमाणे.
त्याचबरोबर हा अशा चांगल्या क्वालिटीमध्ये लसूण हा 70 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चार वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लसूण बघू शकता. हा 40 पासून ते 70 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये बटाटा बघू शकता. बटाटा हा 19 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये बटाटा 19 ते 20 रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, अशा क्वालिटीमध्ये गावरान गाजर बघू शकता. गावरान गाजर हे 10 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये गाजर बघू शकता तुम्ही, 10 पासून ते 20 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, बोरांची आवक या ठिकाणी बघू शकता. बोरांची आवक वाढलेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. बोर हे 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतात. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये बोरं बघू शकता. हे 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये पपई बघू शकता. पपई ही 150 ते 200 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये पपई बघू शकता. 150 ते 200 रुपयांना कॅरेट याप्रमाणे पपई आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्याचबरोबर हलका माल हा 100 रुपयांपासून सुद्धा कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये राजमा बघू शकता. राजमा हा 65 ते 70 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये राजमा हा 65 रुपयांपासून ते 70 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर लिंब बघू शकता. लिंब कशी इथं? 10, 12, 13 या क्वालिटीमध्ये लिंबू बघू शकता. 10 पासून ते 13 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळत आहेत. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लिंब बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये दिल्ली गाजर बघू शकता. दिल्ली गाजर हे 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये दिल्ली गाजर बघू शकता, 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, कांद्याचे दर बघू शकता. कांदा या ठिकाणी 2 रुपयांपासून ते 13 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. चांगला माल हा 13 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा 2 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, शेवगा शेंग बघू शकता. शेवगा शेंग या ठिकाणी 200 ते 250 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. 200 पासून ते 250 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. मित्रांनो, या ठिकाणी चवळी बघू शकता. चवळी ही 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये चवळी बघू शकता. <clears throat> चांगल्या क्वालिटीमध्ये चवळी ही 50 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर अशा क्वालिटीमध्ये चवळी ही 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.